बरं, एक काम कर, तू इथंच राहा. मी की नाही माझ्या बहीण आहे इथं जवळच, मी तिची भेट करून येते काय.
आई, तुम्ही ना कोणत्या खेड्यात आणलं? कसं वाटत आहे इथं? कुठं आलो आपण?
अगं स्वीटी, इथं ना माझ्या बहिणीचं घर आहे. मी उभ्या उभ्या जाऊन भेट करून येते. तू आपल्या गाडीकडे लक्ष ठेव, इथंच थांब, गाडीत बस. काय, येते मी. माया, ए माया, घरी आहे काय ग?
हो.
आल्या का ताई?
या, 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 बस. बाई, बस, बस, मी पाणी आणतो. हे घ्या ताई पाणी.
कशी आहेस ग माया तू?
ताई, मी चांगली आहो, तुम्ही कशा आहात? कशाच्या बाद आली?
अगं, मी इकडून चालली होती, म्हणून असं वाटलं की चल तुझी उभ्या उभ्या भेट घेऊन घेते.
ताई, आता आलीस तर बस, मी स्वयंपाक करते, जेवूनच जा.
नको नको, मी ना जेवण करूनच आली, आता लगेच जायचं आहे मला. बस तुझी उभ्या उभ्या भेट घ्यायची होती. हे घे ग्लास.
ताई, तुम्ही मुंबईला गेले ते पासून आजच आल्या, जेवूनच जा.
नाही, मी की नाही खूप अर्जंटमध्ये आहे, पुन्हा कधीतरी येईल बाई. हा तुझा मुलगा आहे का ग?
हो.
बापरे, मोठा झाला. छान छान. हा, मी याच्यासाठी काही आणलं पण नाही ग. हा, हे घे बेटा. हा, याच्या खाऊ आणशील. मी आणलं नाही रे बाळा. लेकराची काळजी घेत जा जरा. का? चल बेटा.
आई, मला बहुत ताण लागली. पाण्याची बॉटल वगैरे असणार तर पहा ना इकडे.
आपली बॉटल होती ते संपली का?
हो ना, ते बॉटल तर मगाशी ना संपली.
बरं, मी इथं दुकान असेल ना तर बघते पाण्याची बाटल आहे का तर. घेऊ, इथंच थांब तू.
ओ आई, लवकर ये जा, बहुत उशीर करता तुम्ही, वरतून ऊन पण आहे खूप.
बाई, ह्या गावात तर एकही दुकान नाही आहे. माझ्या सुनीला तर थंड पाण्याशिवाय होतही नाही. ह्या घरी विचारून पाहते एखाद्याला, फ्रीजमध्ये बॉटल वगैरे आहे का. ताई, ओ ताई, घरी आहे का? इथून कोणी आवाज पण देत नाही. समोर बघते. घर उघडं दिसते. आई पोरी, तुझ्या इथं थंड पाणी मिळेल का?
हो, हो, आहे ना.
बाई, माझ्या सुनीला ना थंड पाणी पाहिजे ग. माझ्या बहिणीच्या इथं थंड पाणीच नाही आहे, गरम पाणी आहे, म्हणून मी की नाही तिथं त्यांना दिलं नाही. तर थंड पाणी दे ग एखादी बॉटल.
बरं, बरं, थांबा, मी आणते.
हे घ्या. काकू, तसं तुम्ही इथं कुठं आला होता?
अगं, त्या गल्लीमध्ये समोरच्या माया नावाची बाई असते ना, तिची बहीण आहे मी. तिच्याकडेच आली होती.
माया नावाच्या तर या गावात दोन तीन बाया आहे. नेमकं तुम्ही कोणाकडे आल्या होत्या?
तिचं ते गिड्डीसी आहे, चावड्या कलरची, त्यांच्याकडे आले होते मी.
इथं तर, बरं, तुमच्याकडे कोणता फोटो वगैरे आहे का त्यांचा?
फोटो? फोटो तर नाही ग बाई, फोटो नाही.
काय काकू, तुमची बहीण म्हणता तुम्ही आणि तिचा काही एक फोटो पण नाही तुमच्याकडे? तुमची सख्खीच बहीण आहे ना ती?
हो ग, माझी सख्खीच बहीण आहे, पण फोटो मी काढलाच नाही. धन्यवाद पोरी, येते मी. बाई, ती माझी लहान बहीण होती. तिनं मला शिकवलं, पण ती स्वतः शिकली नाही. किती माझ्यासाठी काबाड कष्ट केले, मला नोकरीवर लावलं, मी मुंबईला सेटल झाले आणि तिचा एक फोटोसुद्धा माझ्याजवळ नाही. नाही, नाही, मी जाऊन एक फोटो घेते तिचा. माया, ए माया.
अगं ताई, तू परत आली?
अगं हो, थोडं काम होतं म्हणून आले मी. बस ना.
काय झालं ताई?
अगं माया, मला तुझ्यासोबत फोटो काढायचा होता आणि मी ना आजची रात्र इथंच थांबायचा विचार केला. मस्त तू स्वयंपाक बनव काय, मी जेवण करून जाईल.
खरंच ताई, तू राहते इथं? तुझ्यासाठी मी खीर बनवते, तुला आवडते ना खीर?
अगं हो, मला खीर खूप आवडते. तुला अजूनही माहित आहे, हाय ना? चल मग एक सेल्फी काढतो.
It's the motherfucking D-O-double.
हा, छान निघाला ना? मी आज ना इथेच मुक्काम करते. त्या स्वीटीला आवाज देते. स्वीटी, ए स्वीटी, इकडे ये ग.
हो आई, आली. काय यार आई, लवकर चालतही नाही, कुठं बसली तर. बापरे, किती कंजेस्टेड घर आहे. आई, कुठं बोलवत आहे तुम्ही मला?
ठीक आहे बेटा, पाणी पी.
काऊन आई, काय झालं? तुम्ही काऊन रडत आहे?
अगं स्वीटी, काय सांगू तुला, माझी ही लहान बहीण आहे ना, हिनं माझ्यासाठी खूप काही केलं ग. आणि मी शिक्षण शिकून मुंबईला मला जॉबवर लागले मी. स्वीटी, मी खूप खुद्दार आहे ग. ज्या बहिणीनं माझ्यासाठी एवढं केलं, तिच्यासाठी मी थोडासा वेळ पण नाही देऊ शकत. आज मी ना इथंच थांबायचा विचार केला.
ठीक आहे, थांबू ना आई, मी पण थांबतो.